सोशल मीडियावरती अनेक सापांचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. तुम्ही बघू शकता की अशाच एका सापाचा व्हिडिओ जो आहे सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. हा साप बघता बघता त्या वाळवंटाच्या रेतीमध्ये गायब होतो आणि तो कशासाठी होतो बघा. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. तर सापाच्या या प्रजातीला डेझर्ट वायपर असं म्हटलं जातं. या सापाची प्रजाती वाळवंटातील हा वायपर प्रजातीचा असून तुम्ही बघू शकता की तो लपलेला सुद्धा तुम्हाला जाणवणार नाही. तर तो का लपतो? तज्ज्ञांच्या मते हा साप रेतीमध्ये शिरतो कारण की त्याला शिकार करायची असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाळवंटामधील रेती वाऱ्याने उडून त्याच्या डोळ्यामध्ये जाते, तेव्हा अशा प्रकारचे तो इथे लपत असतो. तर असा जो हा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता.